सह्याद्री प्रेमात वेडा करणारा कोकणकडा. आज मी तुम्हाला कोकणकड्यावरील एक दुर्मिळ शिवलिंग आणि इथे पोहोचण्यासाठी एक सोपा मार्ग तुम्हाला सांगणार आहे.
आपण आलेलो आहे ट्रेकर्सची पंढरी हरिश्चंद्रगड.
कोकणकडा हरिश्चंद्रगड याचे सर्वात मोठे आकर्षण हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याचे गाव पासनाई. येथून गडावर जाण्यास सुमारे तीन तास लागतात, पण आज आपण एक सोपा मार्गाने गडावर जाणार आहोत.
ही सरळ वाट जाते हरिश्चंद्रेश्वर मंदिराकडे आणि जर तुम्हाला कोकणकडा जायचं असेल तर ह्या बोर्ड पासून इकडे राईट मध्ये ही एक वाट आहे.
कोकणकड्याला जाणारी ही वाट थोडी जोखमीची असून पावसाळ्यात या वाटेने जाण्यास टाळावे. अवघ्या एका तासाच्या ट्रेकिंग नंतर आपण पठारावर येऊन पोहोचतो.
एकदम तुफान पाऊस चालू आहे.
मुसळधार पावसाने कोकणकड्यावर हजेरी लावली आणि इथले वातावरण प्रसन्न झाले. कोकणकड्यावरील सुरू झालेला धबधबा, ढगांचा खेळ हा विहंगम नजारा मी आयुष्यात पहिल्यांदा अनुभवत होतो. निसर्ग सौंदर्यात न्हावून निघालेला हा कोकणकडा बघणे म्हणजे स्वर्गीय सुख. दुसऱ्या दिवशी पहाटे निसर्गाने आपल्या सर्व रंगांची उधळण करत कोकणकड्याचे दर्शन दिले. अर्धा किलोमीटर परीघ असलेला हा रौद्र भीषण कोकणकडा पायथ्यापासून साधारण तीन हजार फुटांपेक्षाही उंच आहे. आणि याच कोकणकड्यावर आम्ही बघितले कातळ शिल्पात असलेले दुर्मिळ शिवलिंग. त्याबद्दल बोलूया दुसऱ्या भागात. जय शिवराय.